नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी.
कृषीप्रधान संस्कृतीचा कणा आणि अन्नदाता शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ तिवसा येथे राष्ट्रीय भव्य जंगी किसान शंकरपटाचे उद्घाटन दिनांक 23 जानेवारी 2026 रोजी शेतकरी रंगराव लांडे यांच्या हस्ते पार पडले. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपा जिल्हाध्यक्ष रविराज देशमुख, तर विशेष अतिथी म्हणून सौ गायत्रीताई देशमुख, कोषाध्यक्ष महाराष्ट्र ग्रामदर्पण, श्री शंतनुभाऊ देशमुख, सरचिटणीस जिल्हा भाजपा, श्री अमित बाबुडकर, जिल्हा उपाध्यक्ष भाजप अमरावती ग्रामीण, सचिन इंगळे, जिल्हाध्यक्ष भाजप युवा मोर्चा, श्यामभाऊ नरखेडकर, उमेशभाऊ श्रीखंडे, मिलिंदराव देशमुख, संतोषभाऊ मठिये, गोपालभाऊ राठोड, अनुग्रह नायर, प्रशांतभाऊ कडू, रणजित चौधरी, विनायकराव कडू, आशिष घाटोळ, देवानंद देशमुख, रामप्रभू खापरे, मोरेश्वरराव मुळे, प्रशांतभाऊ डहाके, संजयभाऊ गोंडसे, दीपकराव गंदे, नितीन गोहत्रे, सौ सारिकाताई कडू, सौ कविताताई मस्करे यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वप्रथम लोककलेचा आदर करीत बंजारा नृत्य व ढोल ताशांच्या गजरात पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते तडेगाव ठाकूर येथील शुभम लांजेवार यांच्या शंभू व बिजली या पहिल्या मानाच्या जोडीचे व पूजन करून सर्व शेतकऱ्यांच्या साक्षीने उद्घाटनीय नारळ फोडण्यात आले. यावेळी नारळ फोडताच जोरदार ललकार आणि आपल्या मालकाचा आवाज ऐकताच मानाच्या जोडीने उद्घाटनीय फीत कापून प्रचंड वेगाने आपली शर्यत पूर्ण केली आणि श्री चरणदास भाऊ खरासे घड्याळवाले यांनी मान्यवरांच्या परवानगीने उद्घाटन झाल्याची घोषणा केली. यावेळी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनी एकच गर्दी पाहायला मिळाली. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे आमचे अमरावती ब्युरो चीफ सुनील घोरमाडे.
हा आलेला जोड 8 सेकंद 2 पॉईंट. हा आलेला जोड 8 सेकंद.
ही होती आजची विशेष बातमी. अशा विशेष बातम्या मिळवण्यासाठी आजच MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद. भेटूया एका पुन्हा नवीन बातमीमध्ये.
हा आलेला 7 सेकंद 68 पॉईंट आणि आपल्या दिवसा शहर नगरीमधला शंकरपटाचा उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे.